ऑफिसमध्ये फिमेल कलिगच्या फिगरवर शेरेबाजी करत असाल, त्यावरून तिला मेसेज करत असाल किंवा फोनवरून बोलताना त्यावरून कमेंट करत असाल, टिप्पणी करत असाल तर हा शिक्षापात्र गुन्हा आहे. त्यामुळे पोलीस ठाण्याच्या पायऱ्या झिजवाव्या लागू शकतात. महिलांच्या शरीर रचनेवरून वक्तव्य करणं म्हणजे एक प्रकारचा लैंगिक छळ आहे, तो शिक्षापात्र गुन्ह्याच्या श्रेणीत येतो असं निरीक्षण एका आरोपीची याचिका फेटाळून लावताना केरळ उच्च न्यायालयाने नोंदवलंय. महिलेच्या शरीर रचनेवरचं भाष्य हे लैंगिकदृष्ट्या प्रेरित टिप्पणी असल्याचं न्यायालयाने स्पष्ट केलंय. या संदर्भात केरळ राज्य विद्युत मंडळ म्हणजे केएसईबीच्या माजी कर्मचाऱ्याची याचिका हायकोर्टाने फेटाळून लावली आणि त्यावेळी उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती ए बरीतुद्दीन यांनी हे निरीक्षण नोंदवलं. केएसईबीतल्या महिलेने लैंगिक छळ केल्याप्रकरणी केएसईबीच्याच कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल केला होता. तो गुन्हा रद्द व्हावा यासाठी आरोपीने उच्च न्यायालयात धाव घेतली होती. आरोपी 2013 पासून आपल्या विरोधात असभ्य भाषा वापरत होता. 2016-17 मध्ये त्याने आपल्याला आक्षेपार्ह मेसेज आणि व्हॉइस कॉल करायला सुरुवात केली असं महिलेने तक्रारीत म्हटलं होतं. हा गुन्हा रद्द व्हावा म्हणून आरोपीने केलेली याचिका कोर्टाने फेटाळली तेव्हा हे निरीक्षण नोंदवलं गेलं.